राज्यात अनेक भागात मान्सून पोहोचला आहे. विजांच्या कडकडाटासह अनेक ठिकाणी पाऊस होत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून शेती कामांना वेग आलाय. मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यात एक विचित्र घटना घडली. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील म्हसळा गावातील एका शेतात वीज पडली. त्यानंतर त्या शेतीतून जमिनीतून निळ्या रंगाचे पाणी वाहू लागलं. भूगर्भेतून निळे पाणी येऊ लागल्यामुळं ते पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली. त्याचे व्हिडिओ काढून लोक सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल करत आहेत. भूवैज्ञानिक व महसूल प्रशासनानं या प्रकरणाचा शोध घेतला. घटनास्थळी दाखल झाल्यानंतर तिथे तपास केला गेला. यात वीज पडली त्याच्या काही अंतरावर कचऱ्याची ढीग होती. त्यात निळ्या रंगाचे डबे होते आणि त्याच कलरच्या डब्यातील कलर पाण्यात मिसळला जात होता. दरम्यान पाणी कशामुळे निळे झाले हे गावकऱ्यांना समजले नव्हते. त्यामुळे गावकऱ्यांनी भूगर्भातून निळे पाणी येत असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केले. त्यातूनच या निळ्या पाण्याबाबतचं रहस्य वाढले होते. आता प्रशासनाने केलेल्या तपासणीनंतर हे पाणी भूगर्भातून येत नसून ते पाणी कचऱ्याच्या खाली निळ्या कलरचे डबे मिक्स झाल्यामुळे येत असल्याचं स्पष्ट केलं आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.